सर्वांना नमस्कार. आज आपण वस्तूंची लांबी मोजणे व मीटर सेमी रूपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण लांबी मोजणे, लांबी म्हणजे काय, तर लांबी म्हणजे कोणत्याही दोन वस्तूंमधले किंवा दोन गोष्टींमधले अंतर असते आणि हे लांबी मोजण्याचे एकक जे आहे ते मीटर आहे आणि यातच सेमी हा सुद्धा एक भाग आहे आणि यावर आधारित काही आपण उदाहरणे पाहणार आहोत. म्हणजे लांबी मोजण्यात किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर अशी वेगवेगळी एकके आहेत, ती कशी आहेत तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये काय सांगितलेले आहे, एक किमी, किमी म्हणजे किलोमीटर. एक किलोमीटर आपण सहसा दोन शहरांमधील अंतर 10 किलोमीटर आहे, 15 किलोमीटर आहे अशा पद्धतीने सांगतो. म्हणजेच एक किमी, किमी म्हणजे किलोमीटर, तर एक किलोमीटर बरोबर 1000 मीटर. 1000 मीटर म्हणजे आपण जर चालत 1 किलोमीटर चाललो म्हटलो किंवा 1000 मीटर चाललो म्हटलो तर या दोघांचे हे अंतर काय असते, समान असते. या ठिकाणी बरोबर दिलंय म्हणजे एक किमी, किमी म्हणजे किलोमीटर बरोबर 1000 मीटर. आता मीटर कसा असतो तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, अर्धा किमी, या ठिकाणी अर्धा, अर्धा म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीचे जर समान दोन भाग केले, किमी, किमी म्हणजे किलोमीटर, 1 किलोमीटरचे जर समान दोन भाग केले म्हणजे अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर बरोबर 500 मीटर असतो. तर पाव किमी, या ठिकाणी काय विचारले, पाव किमी. पाव किमी म्हणजे 1000 मीटरचे जर 4 समान भाग केले त्यापैकी एक भाग म्हणजे पाव भाग आणि 4 भागांपैकी एक भाग म्हणजे पाव भाग, तर पाव किमी म्हणजे 250 मीटर. आता पहा, या ठिकाणी पाऊण किमी दिले, पाऊण किमी, पाऊण किमी म्हणजे काय, तर समान 4 भागांपैकी 3 भाग, म्हणजे 1000चे जर समान 4 भाग केले म्हणजे 250, 250, 250, 250, त्यापैकी 3 भाग जर घेतले म्हणजे 250 अधिक 250 अधिक 250 म्हणजे 750 मीटर म्हणजेच पाऊण किमी. तर आपण येथे मीटर मीटर म्हणतोय, पण 1 मीटर म्हणजे किती, तर 100 सेमी. हेही आपण मापे पाहणार आहोत. तर 1 मीटर, 1 मीटर म्हणजे आपण जर कपड्याच्या दुकानात गेलो तर 1 मीटर कापड द्या म्हणतो, मग 1 मीटर म्हणजे किती देतात ते, तर 100 सेमी देतात. तर त्याच ठिकाणी अर्धा मीटर म्हणजे 50 सेमी, पाव मीटर म्हणजे 25 सेमी. आता सेमी म्हणजे काय, तर सेंटीमीटर, तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाऊण मीटर म्हणजे काय, 75 सेमी. आता मी आपणास सेमी, सेमी म्हणजे काय, सेमी म्हणजे सेंटीमीटर. आता तुम्ही तुमच्या कंपासमध्ये पट्टी वापरताच, हे पहा, मी या ठिकाणी तुम्हाला कंपासमधली पट्टी दाखवलेली आहे. तर आता आपण सेमी पाहत होतो. सेमी म्हणजे किती, तर या ठिकाणी हे 0 आहे, शून्यापासून 1 पर्यंत एवढं जे अंतर आहे ते 1 सेमी आहे. आणि यानंतर 1 ते 2 जे आहे ते 2 सेमी आहे. 2 ते 3 हे 1 3 सेमी, म्हणजे इथून इथपर्यंत 3 सेमी. या ज्या खुणा आहेत वरच्या त्या सेंटीमीटरच्या खुणा आहेत. आणि आपली कंपासमधली लहान पट्टी जी असते ती 15 सेमीची असते. तर यापेक्षा मोठी जी पट्टी असते ती 30 सेमीची असते, आपण त्याला फुटपट्टी पण असे म्हणतो. आता ही जी पट्टी आहे ती 15 सेमीची पट्टी आहे, म्हणजे शून्यापासून 15 सेमीपर्यंत इथपर्यंतचं अंतर आहे 15 सेमी. तर असं ज्या वेळेस आपण 25 सेमी अंतर घेतो, असे 25 म्हणजे येथून 15 आणि यामध्येच अजून 10 सेमी जर वाढवलं, असं 25 सेमी अंतर घेतलं तर ते होतं पाव मीटर. ते अंतर होतं पाव मीटर. म्हणजे तुम्हाला सेमी कळला, सेमी किती अंतर आहे. त्यानंतर आता तुम्हाला पाव मीटर, मीटर म्हणजे 25 सेमी म्हणजे पाव मीटर, तर 100 सेमी. आता हेच सेमी जर आपण 1 2 3 4 अशा पद्धतीने जर 100 पर्यंत गेलो तर ते होतं 1 मीटर. आपण जर कपडे मोजायचा टेप पाहिला असेल, या ठिकाणी मी तो टेपही आणलेला आहे, आपण पाहू शकता त्यावर सुद्धा सेंटीमीटरचं माप असतं. आणि या ठिकाणी मी तुम्हाला तो टेपही दाखवतो. हा टेप आहे मोजण्याचा, यामध्ये सुद्धा अंतर काय दिलेलं आहे पहा. हा टेप किती आहे, 152 सेमीचा पूर्ण टेप आहे. यामध्ये सुद्धा खालचं जे आहे ते सेमीमध्ये इथं लिहिलेलं आहे सेमी, आपणास हे दिसत असं असेल. तर 1 सेमी, 2 सेमी, 3, 4 अशा पद्धतीने हे सेमी काय आहे वाढत जाते. हे सेमी अशा पद्धतीने वाढत जाते. आणि जेव्हा या टेपवर 100 सेमी येईल, पहा या ठिकाणी 82, 90, 99 आणि या ठिकाणी आलंय 100, या ठिकाणी 100 आलेला आहे. म्हणजे हा इथपर्यंत 100 पर्यंत, म्हणजे हा पूर्ण टेप आपण जर पाहिला तर हे सर्व अंतर किती आहे, 1 मीटर अंतर होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर सेंटीमीटर जर तुम्हाला समजलं असेल तर अशा पद्धतीने जर आपण 100 सेमीपर्यंत गेलो तर ते सेमी म्हणजेच काय असतो, 1 मीटर. तुमच्या लक्षात हे आलं असेल किंवा अंदाज हे आला असेल की 1 मीटर म्हणजे किती अंतर होतं. तर यानंतर पुढं आहे की ज्यावेळेस आपण 1 किलोमीटर होतोय, 1 किलोमीटर म्हणजे किमी, 1 किमी म्हणजे 1000 मीटर. 1000 आपण धावण्याच्या शर्यती घेतो, त्यामध्ये 100 मीटर असते, 200 असते, 400 असते, हे मीटर असतं. 100 असेल तर त्या जर 10 फेऱ्या मारल्या तर आपण 1 किलोमीटर म्हणजे 1 किलोमीटर पळालो असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे 1000 मीटर जर आपण पळालो तर त्या ठिकाणी 1 किमी होतं. किंवा तुम्ही जर गाडीचं किलोमीटर जर पाहिलं तर त्याच्या बाजूला एक लाल ह्याच्यात मीटरचा सुद्धा अंक असतो, आपण तोही पाहू शकता. तुम्हाला या तिन्ही गोष्टींची कल्पना आली असेल. आता तुम्हाला सेमी किती आहे ते तर कळालं आहे. 1 सेमी म्हणजे किती, तर या पट्टीवर फक्त एवढं अंतर जे आहे ते सेमीच आहे. आणि यामध्ये ज्या लहान लहान रेषा आहेत त्या मिलीमीटरच्या आहेत, यामध्ये ते दिलेलं नाही. म्हणजे 10 मिलीमीटर बरोबर 1 सेमी असतो आणि अशा 100 सेमीचा 1 मीटर असतो. येथे 15 सेमी, अशा 100 सेमी झाले की तो 1 मीटर असतो आणि असे 1000 मीटर झाले की त्याचा 1 किलोमीटर बनतो. दोन गावांमधील अंतर हे किलोमीटरमध्ये मोजतात, तर दोन घरांमधील अंतर आपण मीटरमध्ये शक्यतो मोजतो, परंतु जवळजवळ जर दोन वस्तू असतील या ठिकाणी आणि या ठिकाणी तर हे अंतर आपण सेमीमध्ये मोजतो. तर चला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. पहा, या ठिकाणी दिले 3 मीटर बरोबर किती सेमी. आता आपण पाहिलेलं आहे हे सेमी आहे, हे सेमी आहे, तर 1 मीटर बरोबर 100 आहे, 1 मीटर बरोबर 100 सेमी. तर 3 मीटरला किती असणार आहे, तर 300 सेमी असणार आहे. सेमी हे लहान एकक आहे, मीटर त्यापेक्षा मोठं आहे आणि किलोमीटर त्यापेक्षा मोठं आहे. म्हणजे किलोमीटर, मीटर आणि सेंटीमीटर अशा पद्धतीने त्याचा क्रम आहे की सगळ्यात मोठं किलोमीटर, त्यानंतर मीटर आणि त्यानंतर सेंटीमीटर, हे लक्षात ठेवायचं. आता पुढील प्रश्न काय आहे, 4 मीटर 70 सेमी बरोबर किती सेमी. आता 4 मीटर, 4 मीटर म्हणजे 400 सेमी आणि 70 सेमी या ठिकाणी दिलेला आहे 70 सेमी बरोबर किती सेमी विचारले. हे एकक व्यवस्थित वाचायचं. सेमी म्हणजे सेंटीमीटर, तर हे होतंय 470 सेमी आणि 470 याचा पर्याय क्रमांक आहे 1. पुढील उदाहरण आहे पाऊण मीटर म्हणजे किती सेंटीमीटर. पाऊण, पाऊण म्हणजे काय, तर समान 4 भागांपैकी 3 भाग. समान 4 भागांपैकी किती भाग? तर 3 भाग म्हणजे पाऊण. आणि मीटर, मीटर हे किती असते? 100. 100चे जर समान 4 भाग केले तर त्यापैकी एक भाग 25, दुसरा 25, तिसरा 25 आणि चौथा 25, त्यापैकी 3 म्हणजे 75 सेमी. 75 सेमी म्हणजेच पाऊण मीटर असतो. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. पुढील प्रश्न पाहूयात. यात काय विचारलेले आहे बघा. मुकेशची उंची 1.85 मीटर. आता या ठिकाणी 1.85 या पॉइंटचा अर्थ काय आहे तोही लक्षात घ्या. 1.85 म्हणजे हे जे आहे ते मीटर आहे, हे जे आहे ते काय आहे? मीटर. आणि पॉइंटच्या इकडचं जे आहे ते सेमी आहे. पॉइंटच्या या बाजूचं काय आहे? सेमी. म्हणजे 1 मीटर 85 सेमी असा याचा अर्थ होतो, किंवा याचं दुसऱ्या पद्धतीने वाचन हे होतं. 1.85 मीटर जे आहे तेच 1 मीटर 85 सेमी असंही वाचन केलं जातं. असून राकेशची उंची त्याच्यापेक्षा 27 सेमीने कमी आहे, तर राकेशची उंची किती? 27 सेमीनं काय आहे? कमी आहे. म्हणजे या उंचीनं ही 27 सेमी काय करावी लागेल? कमी करावी लागेल. त्यावेळेस राकेशची उंची येणार आहे. मुकेशच्या उंचीतनं हे 27 काय करावे लागणार आहे? सेमी. काय आहे? सेमी. सेमी आहे म्हणून सेमीच्या घरातनं आपण काय करणार आहोत? वजा करणार आहोत. हे मीटर आहे त्याच ठिकाणी ठेवलेलं आहे. 5तनं 7 जाते का? नाही. मग या ठिकाणी 15 येते, येथे 7 येते. 15तनं 7 गेले 8 राहिले, आणि या ठिकाणी 7तनं 2 गेले 5 राहिले आणि एकाला 1, म्हणजे 1.58 मीटर या ठिकाणी आलेलं आहे, किंवा 1 मीटर 58 सेमी अशाही पद्धतीने याचं वाचन केलं जातं. आणि याचा पर्याय क्रमांक आहे 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. 5 किमी, किमी म्हणजे किलोमीटर बरोबर किती मीटर? आता पहा 5 किमी, 1 किमी म्हणजे आत्ताच सांगितलं होतं 1 किमी बरोबर 1000 मीटर आहे. 1000 मीटर आपण धावण्याच्या शर्यतीत मीटर घेतो, ते 1000 मीटर धावलो म्हणजे 1 किमी धावलो असा त्याचा अर्थ होतो. जमलिंग सारखं या गोष्टीतच होतं की किमीचं मीटर, मीटरचं सेमी यामध्ये जमलिंग होतं, ते व्यवस्थित आपण लक्षात घ्यायचं. सर्वात लहान सेमी आहे, त्यानंतर मीटर आहे, त्यानंतर किलोमीटर आहे. 5 किमी बरोबर किती मीटर? तर 5000 मीटर असणार आहे, कारण 1 मीटरला 1 किमीला 1000 मीटर आहे, मग 5 किमीला 5000 मीटर असणार आहे. याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. मी या ठिकाणी खूणही केलेली आहे. त्यानंतर आहे 3.5 किमी. 3.5 म्हणजे काय? तर 3 किलोमीटर आणि 500 मीटर.
म्हणजेच 3 या ठिकाणी पहा 3 किमी, 3 किलोमीटर आणि 500 मीटर, म्हणजेच या ठिकाणी पहा किती आलं तर 3 किमी म्हणजे 3000 आणि 500 मीटर म्हणजे 500 मीटर आले, म्हणजे 3500 मीटर. 3.5 किमी म्हणजे 3500 मीटर, 3.5 म्हणजे 3 आणि अर्धा, अर्धा किलोमीटर म्हणजे 3 किलोमीटरचं 3000 मीटर आणि अर्धा किलोमीटरचं 500 मीटर, असं 3500 मीटर असणार आहे. त्यानंतर पुढील उदाहरण आहे 4.25 मीटर बरोबर टिंबटिंब मीटर, एकक व्यवस्थित वाचायची. 4.25 मीटर, 4.25 मीटर, 4.25 मीटर म्हणजे किती तर 4.25, 4.25 मीटर. आपण या ठिकाणी मीटर घेतो कारण इथे पॉईंट घेतलेला आहे. 4.25 म्हणजे किती तर 4 मीटर आणि 0.25 सेमी हा त्याचा अर्थ झाला, म्हणजेच 4.25 मीटर. या ठिकाणीही मीटरच विचारले म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. 4.25 मीटरचं जर सेमी जर इथे विचारलं असतं तर 425 सेमी आलं असतं. त्यासाठी हे एकक व्यवस्थित वाचायचे. त्याचं जर रूपांतर करायचं असेल तर कोणतं एकक घेतले ते फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पहा 4.25 मीटर बरोबर टिंबटिंब मीटर विचारले म्हणजे 4.25 येणार आहे. येथे जर सेमी विचारलं असतं तर 425 सेमी आला असतं. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4, कारण येथे मीटर विचारले. 550 सेमी बरोबर किती मीटर? आता पहा 100 सेमी म्हणजे 1 मीटर आहे. 100 सेमी म्हणजे 1 मीटर. या ठिकाणी 550 चे जर 500 सेमीचं 5 मीटर झालं आणि वरच्या 50चं ठिकाणी अर्धा मीटर झालं, म्हणजेच 5.5 मीटर होणार आहे. आणि 5.5 मीटर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणजेच 5.5 मीटर बरोबर 550 सेमी असणार आहे. पुढील प्रश्न काय आहे तो पहा. यामध्ये काय विचारलेलं आहे, 6 मीटर तारेपैकी काही तार वापरली तेव्हा 3 मीटर 70 सेमी तार शिल्लक राहिली तर किती तार वापरली? या ठिकाणी काय विचारले, 6 मीटर तारेपैकी काही तार वापरली. आता या ठिकाणी आपण पहा मीटर आणि सेंटीमीटर घेणार आहोत. येथे मीटर घेतलेले आहे आणि येथे सेंटीमीटर घेतलेले आहे. यामध्ये 6 मीटर सेमी किती आहे? 0 0. 6 मीटर तारेपैकी काही तार वापरली तेव्हा 3.70 सेमी तार शिल्लक राहिली. तर यातून जर आपण 3.70, 3.70, 3 मीटर आणि 70 सेमी हे जर आपण वजा केलं तर काय राहतं? उरलेली तार ही काय असणार आहे? वापरलेली तार असणार आहे, कारण ही शिल्लक आहे. या तारेतून ही शिल्लक आहे म्हणजे वापरलेली काढायची असेल तर यातून हे वजा करायचं आणि हे जर वजा केलं तर शून्याला शून्य, हे 100च्या पटीत असल्यामुळे आपण इकडून हातचा घेऊ शकतो. घड्याळाच्या बाबतीत असं होत नाही, हे लक्षात घ्या. आता शून्यातनं 7 जातंय का? तर नाही, शून्यातनं 7 जात नाही, म्हणून इकडून हातचा घ्यायचा 5 आणि या ठिकाणी आले 10. आता येथे काय केलं, याची फोड केली, येथे 5 मीटर केलं आणि येथे 100 सेमी झालं, असा त्याचा अर्थ झाला. आपण इकडून हातचा घेतलाय कारण हे 100च्या पटीत आहे. घड्याळामध्ये असं होत नाही. आपण जर इकडून हातचा घ्यायचा म्हणलं तर 60च मिनिटं इकडे येतात, ते आपण घड्याळात व्यवस्थित शिकलेलो आहोत. तर यामध्ये पहा, 10तून 7 गेले तर राहिले 3 आणि त्यानंतर पॉईंट असा 5तून 3 गेले राहिले 2, म्हणजे 2.30 म्हणजे 2 मीटर आणि 30 सेमी तार या ठिकाणी काय केलेली आहे, वापरलेली आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. आता पुढील प्रश्न आहे, तो प्रश्न काय विचारलेला आहे तोही पहा. यामध्ये बागेतील 4 मीटर 50 सेमी लांबीच्या पट्टीतील गवत संगीताने व 6 मीटर 75 सेमी लांबीच्या पट्टीतील गवत राहुलने काढले, तर दोघांनी मिळून किती लांबीच्या पट्टीतील गवत काढले? तर हे जे लांबीतील आहे संगीताने काढलेले तर 4 मीटर आणि 50 सेमी आहे आणि त्यानंतर राहुलने 6 मीटर आणि 75 सेमी आहे. तर यांचे दोघांनी मिळून काढलेले आहे, त्यासाठी या दोघांचे काय करायचे आहे, या ठिकाणी बेरीज करायची आहे. आपण या ठिकाणी बेरीज करूयात. पहा किती येते. याची जर बेरीज केली आपण तर 0 आणि 5 5 आहे, 7 आणि 5 12ला 2, हातचा या ठिकाणी येणार आहे 6 आणि 4 10 आणि 11, म्हणजे 11 मीटर 25 सेमी. याला आपण 11.25 मीटर असे सुद्धा विचारतो. काही वेळेस येथे 11.25 मीटर असा सुद्धा पर्याय असू शकतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे 1, यामध्ये 11 मीटर आणि 25 सेमी आहे. हा 11वा प्रश्न तुमच्यासाठी आहे.
पहा, याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. 2750 मीटर बरोबर किती किमी? किमी विचारले म्हणजे किमी म्हणजे किलोमीटर. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्यवस्थित प्रश्न पहा, 2750 मीटर बरोबर किती किमी? यामध्ये 1.75 आहे, 2.25 आहे, 2.5 आहे आणि 2.75 आहे. आता यानंतर 12वा प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. पहा, 5.4 मीटर वजा 5 मीटर 40 सेमी बरोबर किती? या ठिकाणी वजाबाकी करायला सांगितलेली आहे, पण आपण जर गणित व्यवस्थित पाहिलं तर 5.4 मीटर या ठिकाणी दिलेलं आहे. 5.4 मीटर याचाच अर्थ काय, तर 5 मीटर आणि 0.4 आहे म्हणजे 40 सेमी. यातून हीच संख्या काय केली आहे, वजा केलेली आहे. फक्त यामध्ये 5.4 मीटर दिले, 5.4 मीटर म्हणजेच 5 मीटर आणि 40 सेमी याचाही अर्थ तोच आहे. म्हणजे त्याच संख्येतनं तीच संख्या जर वजा केली तर उत्तर याचं काय येतं, 0 मीटर येतं. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. आणि 13वा एक प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्ही याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. प्रत्येक मुलीस 70 सेमी याप्रमाणे 3 मीटर 50 सेमी कापड जास्तीत जास्त किती मुलींना देता येईल? याचेही उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. मी आपणास या ठिकाणी सेमी, मीटर व किलोमीटर कशा पद्धतीने आहे हे या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.